म्हणजे असे बिनधास्त मतं करू द्यावेत.
काल पालकमंत्री सुद्धा एक पत्रावर मागणी करण्यात आली होती, आम्हाला सुरक्षा द्या उमेदवारांना.
उमेदवारांना सुरक्षा द्या, मग त्यासाठी सुरक्षा. आता आता धर्मापूर्व धक्काबुक्की झालीच ना मला. धर्मापूर्व तुम्ही आता व्हिडिओ बघितला, आईमाईवर शिव्या, तिथं मध्ये पार बूथमध्ये पिन काढून टाकले सगळ्या CCTVचे. कुणालाच मतं करू, तिथं मागासवर्गीय लोक आहेत, मुस्लिम लोक आहेत, बारके बारके साळी माळी कोळी बारके बारका ओबीसी समाज, ह्याला कुणालाच मताचा जीव देणार ना. मग आता या जलालपूरला या महिला तुम्ही ऐकलं, यांचे बटन तीच दाबायले. ही निवडणूक झाली की ह्या निवडणुकीचा उपयोग काय? फक्त फक्त प्रोसेस पूर्ण करायची का? याचा जिम्मेदार असलेल्या माणसं सस्पेंड केलं पाहिजे. जे जे माणसं जिम्मेदार आहे त्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे. पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे साहेब. नंबर फक्त रानातला गडी असल्याने काम करते साहेब. बीड जिल्ह्याचा कलेक्टर हा त्यांच्या शेतातला गडी आहे असं समजून जर निवडणूक चालत असेल याचा उपयोग काय साहेब? याचा काय अर्थ आहे ह्या निवडणुकीला? फक्त प्रोसेस पूर्ण करायची का मग?
जिल्हाधिकाऱ्याला फोन केला का? त्यांच्याकडून काय उत्तर मिळालं?
जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, मी पाहतो दादा, मी पाहतो दादा, पाहतो दादा. काही जिल्हाधिकारी मॅनेजरच आहे साहेब. एक त्याला सांगितलं CRFचे जवान असले तर मतदान होणार नाही. सगळ्या गावाला आता मिलिंद नगरला बोगस मत सुरू आहे, जलालपूरला महिलांचे मत चालू.
शाही लावायला तर एकच सारखा म्हणजे त्याला बटन दाबायला.
आता सगळे चला लाईन आमच्या सोबत.
ये बाया मग
उमेदवार आहेत, मध्ये जाऊन उभा टाकू, कसे काय करते बघू आपण. चला.
आता यांचे पोरगी ते तहसीलवाले मॅडम आहे, तिला तिथं म्हणजे मतदान करायचं त्यांना इथं.
ते जाऊ का त्याचे बी आता स्वतः मतदान केलं, ते आता मतदान करून आले.
अरे, बाहेरून आलाय, आळंदीहून आलाय, आळंदीहून आलाय.
मतदानासाठी आळंदीहून आलोय मग.
आता आपण इथून किती लांब आहे आता?
एक
हा?
अर्धा किलोमीटर बी नाही.
आता सगळे आपण चलत जाऊ.
चला चला चला.
सगळे ज्यांचं मतदान आता ज्यांचं आता मत.
आज.